सांग.
बोला तुम्ही, बोला.
हम्म.
अं, सर्वप्रथम आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो, मंदिरच्या बाहेर थांबलो होतो चार पाच सहकारी. मग अ, साहेब येणार आहेत असं, आलेले आहेत असं आम्हाला माहीत झाल्यामुळं आम्ही तिथे थांबलेलो होतो. मग साहेब बाहेर आले, मग आम्ही जाऊन असं म्हणलो ना, आम्हाला साहेबाला बोलायचं आहे. तर त्यांच्या सहकार्याने सांगितलं की ठीक आहे बोला. मग आम्ही फोटो काढलो होतो अगोदर. मग फोटो काढल्याच्या नंतर जेव्हा साहेब गाडीमध्ये बसले होते, त्यांचा फोन चालू होता. मग त्यावेळेला त्यांचा जेव्हा फोन स्टॉप होईल तोपर्यंत मी वाट बघितलो, कारण प्रत्यक्ष मी एकटा गेलो होतो अगोदर. मग नंतर माझे सहकारी आले बोलण्यासाठी. मी त्यांना असं सांगितलं की आम्ही प्रशिक्षणार्थी आहोत, ठीक आहे. मग अं, प्रशिक्षणार्थी आहोत असं सांगितल्यानंतर त्यांनी बोलले की अं, कुठे चालू आहे, तुम्ही कुठून आलात असं म्हणले. मग आम्ही सांगितलो अं, ते सर ऍड्रेसचं नाव काय आपले?
ईदगाह मैदान.
हा, ईदगाह मैदान इथून आलेलं आहे असं सांगितलं. मग त्यांना त्यांनी विचारले संख्या किती आलेली आहे तिकडे. तर अंदाजे काय आपल्याला अं, माहिती नव्हता आकडा, म्हणजे किती संख्या आलेली आहे. तर मी सुरुवातीला सांगितलं बरीच संख्या आलेली आहे. तर त्यांनी पुन्हा म्हणले बाबा आणि साहेब चाकूरकर साहेब आहेत का म्हणले. तर मी सांगितलं हो आहेत त्यांनी सोबत. मग त्यांनी सकारात्मक गोष्ट सांगितली की अं, सरकार काहीतरी निर्णय घेईल, सकारात्मक चर्चा चालू आहे, एवढं सांगितले होते त्यांनी.
काही का होईना पण बोलल्यात तर की सकारात्मक. त्या अजित पवारासारखं तर बोलना गेल्यात.
त्यांचं म्हणणं आहे की बाबा मंत्रिमंडळामध्ये आपलाच विषय चालू आहे असं बोलले ते.
हा, अच्छा, मंत्रिमंडळामध्ये आपलाच विषय चालू आहे असं म्हणले म्हणते.
हा घ्या.
हो हो हो, भेटल्यात भेटल्यात. एकदा जरा टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. आणि आता आपणाला काल अजित पवारनं काय म्हणले?